नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण केळफुलाची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. केळफूल साफ करण्यापासून ते त्याची भाजी बनवण्यापर्यंत आपण संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरू करूया. आपण इथे केळफूल घेतलेलं आहे, ते आपल्याला ओपन करून घेऊन त्याच्या आतमध्ये जे पाकळ्यांसारखा जो भाग असतो तो आपल्याला साफ करून त्याची भाजी बनवायची आहे. या एक एक पाकळ्या आता आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये एक उभा दांड्यासारखा एक भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि एक पापुद्र्यासारखा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. या दोघांमुळे आपली भाजी कडवट होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला हे दोन्ही भाग काढून टाकायचे आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पाकळ्यांचे हे दोन्ही भाग काढून घेऊन आपली भाजी साफ करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या केळफुलाच्या पाकळ्या आता सगळ्या साफ करून झालेल्या आहेत. केळफुलाच्या बोंडाच्या आतमध्ये कोवळा जो भाग असतो त्याच्या पाकळ्या ओपन होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्या तशाच बारीक चिरून भाजीमध्ये वापरायच्या आहेत. आणि हा जो वरचा पार्ट असतो तो सुद्धा आपल्याला भाजीमध्ये वापरायचा आहे. देठ काढून झाल्यानंतर आपण हे चिरून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला ज्या साफ केलेल्या पाकळ्या आहेत त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या पाकळ्या सगळ्या बारीक चिरून झाल्यानंतर आपल्याला जो हा कोवळा भाग आहे तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यात आधी त्याचे दोन भाग करून घेऊया आणि तो सुद्धा बारीक चिरून घेऊया. केळफुलाच्या बोंडाला भरपूर डिंक असतो, त्याच्यामुळे जर भाजी साफ करताना तुम्हाला डिंकाचा त्रास होत असेल तर तुम्ही हाताला तेल लावून सुद्धा ही भाजी साफ करून घेऊ शकता. आपली भाजी आता चिरून झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी रात्रभर पाण्यात भिजत ठेवायची आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात डिंक असल्यामुळे तो डिंक जाण्यासाठी आपल्याला ही भाजी रात्रभर पाण्यात भिजत ठेवायची आहे.
भाजीमध्ये घालण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी काळे वाटाणे सुद्धा भिजत घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचे कडधान्य रात्रभर भिजत ठेवल्यानंतर आता आपल्याला ही भाजी व्यवस्थित पिळून घ्यायची आहे. आता आपण ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. केळफूल धुतल्यानंतर त्याची चव चाखून बघायची. जर ते कडू लागलं तर त्याला मीठ लावून मळून घेऊन गरम पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्याचा कडूपणा पूर्णपणे निघून जातो व आपण भाजी नंतर ही केळफुलाची करू शकतो. केळफुलाच्या भाजीला लागणारा आता आपण साहित्य बघूया. साफ केलेली भाजी, उकडून घेतलेले काळे वाटाणे, याच्यात आपण उकडताना मीठ घातलेलं होतं. त्यानंतर हळद, मालवणी मसाला, मीठ, कढीपत्ता, कांदा, मालवणी भाजकं वाटप, तेल आणि पाणी आपल्याला लागणार आहे. आपण ही भाजी आता फोडणीला देऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूया आणि हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण पाव चमचा हळद घालणार आहोत आणि दोन चमचे मालवणी मसाला घालून घेणार आहोत. मसाले चांगले तेलात परतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये मालवणी भाजका वाटप घालणार आहोत. मालवणी वाटपाची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. आय बटनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पाहून घ्या. आता आपल्याला हे वाटण आपलं व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आहे. वाटण परतल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये काळे वाटाणे घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साफ करून चिरून घेतलेली kelphulachi bhaji घालून घ्यायची आहे. व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. भाजी शिजण्यासाठी आता आपण ह्याच्यामध्ये एक ते सव्वा ग्लास पाणी घाल घालून घेणार आहोत आणि ही भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला झाकण लावून ही भाजी दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आता आपली ही भाजी व्यवस्थित शिजली आहे आणि तयार आहे. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच मालवणी पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.